डोळ्यात खुपलं मैत्रिणीचं प्रेम, मैत्रीमध्ये झाला प्रेमाचा गेम. या जगामध्ये दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहणं ज्याला कोणाला आवडेल तो खरा माणूसच नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण कलियुगामध्ये आपल्या आयुष्यापेक्षा दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगलं होत असेल तर त्यामध्ये आडकाठी घालणाऱ्या मंडळींची काही कमी नाही. मग तो आडकाठी घालणारा कुठल्या नातेसंबंधातून येईल किंवा अतिजवळच्या मित्रमैत्रिणींमधला असेल हे काही सांगता येत नाही. खरं तर माणसाचा भ्रम आहे की दुसऱ्याचं वाईट केलं की आपलं चांगलं होतं. उलटपक्षी त्याचं स्वतःचंच नुकसान होत असतं आणि शोकांतिका म्हणजे हे त्याच्या लक्षातच येत नाही. अमूल्याच्या मोबाईलची रिंग वाजत होती, परंतु अमूल्या कॉलेजला जायच्या घाईत असल्यानं तिनं कॉल you लेटरचा मेसेज टाकला आणि कॉलेजमध्ये पोहोचली. पार्किंगमध्ये मोबाईल ओपन करून पाहिला तर तो कॉल सारंगचा होता. तिने सारंगला कॉल लावला आणि त्याच्याशी बोलू लागली. सॉरी सॉरी, मी जरा घाईत होते म्हणून कॉल उचलला नाही. सारंग म्हणाला, it's okay, no problem. खरं तर तुझं आवरलं का, तुझा नाश्ता झाला का हे विचारण्यासाठीच मी कॉल केला होता. चल, कॉलेज सुटलं की कॉल कर, हां, टेक केअर, लव्ह you म्हणत सारंगनं कॉल कट केला. सारंग तिच्या लहानपणीचा मित्र. एकाच कॉलेजमधून 12वी पास करून पुढे अमूल्या LLBसाठी पुण्यात आली होती आणि सारंग BSc computer करून एका IT कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावर जॉईन झाला होता. सारंग आणि अमूल्याचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. LLBच्या दुसऱ्या वर्षामध्ये असतानाच अमूल्यानेच सारंगला प्रपोज केलं होतं. अमूल्या मूळची औरंगाबादची राहणारी. तिचे वडील बँकेमध्ये मॅनेजर पदावर काम करणारे. आई व एक लहान भाऊ असं तिचं कुटुंब. अभ्यासात हुशार असल्यानं तिच्या वडिलांनी तिला LLBसाठी पुण्यातील एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिली होती. औरंगाबादमधून कॉलेजच्या निमित्तानं ती थेट पुण्यात एका हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी आली होती. अमूल्याचा स्वभाव खूप शांत, संयमी होता. नाकासमोर चालणारी ती कुणावरही सहज विश्वास ठेवत असे. तिच्या रूम पार्टनर स्वराशी अमूल्याची चांगली गट्टी जमली होती. स्वरा ही अहमदनगरहून पुण्यात शिक्षणासाठी आली होती. तिचे आईवडील पेशानं शिक्षक असल्यामुळं पुढे स्वरानं काय करावं याचं पद्धतशीर नियोजन करून तिच्या आईवडिलांनी तिला पाठवलं होतं. स्वराचे आईवडील तसे शिक्षक असल्यानं खूपच शिस्तीचे होते. त्यामुळे स्वरा 12वीपर्यंत धाकातच वाढलेली होती. ती जशी पुण्यात आली तसं तिने जणू मोकळा श्वासच घेतल्याचा अनुभव तिला आला. स्वराचा स्वभाव थोडासा चंचल आणि बेरकी होता.
ईर्ष्या, दंभ, अहंकार हे गुण तिच्यात भरभरून होते. तिचं सहसा कोणाशी जमत नसे, परंतु अमूल्याचा शांत संयमी स्वभाव असल्यानं त्यांचे सूत जुळले होते. कॉलेजमध्ये अमूल्या हुशार होती. तिचं पूर्ण फोकस हा अभ्यासावर होता, परंतु स्वराचं अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. स्वराला मित्रमैत्रिणींबरोबर वीकेंड पार्टीला जाण्यात जास्त इंटरेस्ट होता. ती नेहमी मित्रांबरोबर कोरेगाव पार्क येथील पबमध्ये दर रविवारी न चुकता जात होती. वीकेंड पार्टीमुळे नाईट आउटला जाणं, बियर पिणं, हुक्का ओढणं, मुलांसोबत मजामस्ती करणं अशी सवय स्वराला लागली होती. यामध्ये स्वरा अमूल्याला पार्टीसाठी चल म्हणून फोर्स करायची, परंतु अमूल्या या सगळ्यामध्ये रस दाखवत नव्हती. वीकेंडच्या पार्टीमध्ये स्वराला राजवीर भेटला, जो स्वराला खूप आवडला होता आणि खूप प्रयत्नांनी स्वरानं त्याच्याजवळ तिचं प्रेम व्यक्त केलं होतं. राजवीर देखील स्वराच्या प्रपोजला तयार झाला आणि तिच्या प्रेमाला होकार मिळाला. स्वराला तिचा बॉयफ्रेंड मिळाल्यानं ती खूप आनंदी झाली होती. तसा राजवीर पुण्यामध्ये चांगला बिझनेस सेट करून स्थिरस्थावर झाला होता. स्वरानं अमूल्याला राजवीरविषयी सांगितल्यानंतर तिलाही आनंद झाला. बोलता बोलता स्वरा म्हणाली, काय ग अमूल्या, तुला लग्न वगैरे करायचंय की नाही मग? आता आपलं कॉलेजचं शेवटचं वर्ष आहे, आपणच चांगला मुलगा शोधायचा, आई वडिलांना सांगायचं, ऐकलं तर ठीक, नाहीतर लव्ह मॅरेज करून टाकायचं. त्यावर अमूल्या म्हणाली, स्वरा अगं माझा सारंग नावाचा बॉयफ्रेंड आहे, मी तुला कधी नाही सांगितलं. खरं तर तो माझा लहानपणीचा मित्रच आहे बघ. त्यांनी मला प्रपोज केलंय, मलाही तो आवडतो, त्यामुळे मग मीही लगेच होकार दिला. स्वरा म्हणाली, क्या बात आहे, काय योगायोग आहे बघ ना, दोघींचंही लव्ह रिलेशन एकाच वेळी ऑन झाले. इस बात पे तो पार्टी बनतीये आणि ही पार्टी फक्त तू, मी, राजवीर आणि सारंग मिळून करूयात. अमूल्या देखील आनंदी असल्यानं ती पार्टीला तयार झाली. स्वराच्या प्लॅनप्रमाणे दोघींनी आपापल्या बॉयफ्रेंडला पार्टीला बोलावलं होतं. पार्टीमध्ये सर्वांचीच एकमेकांशी ओळख झाली, मोबाईल नंबर पण शेअर झाले. पुढील 6 महिन्यात LLBच्या शेवटच्या वर्षाची परीक्षा होणार होती. परीक्षा झाल्यानंतर कॉलेज संपणार होतं. स्वरा आणि अमूल्याला याची चिंता होती की कॉलेज संपल्यानंतर आपले आई-वडील एखादं स्थळ बघून आपलं लग्न लावून देतील. त्याआधीच आपल्या प्रेमाविषयी त्यांना विश्वासात घेऊन सांगणं गरजेचं आहे. अमूल्या व स्वरानं आपापल्या घरी सारंग व राजवीर याविषयी सांगण्याचं ठरवलं. स्वरानं जेव्हा राजवीरविषयी तिच्या आईवडिलांना सांगितलं तेव्हा तिच्या आईवडिलांनी सरळ सरळ नकार दिला. उलट स्वराची कानउघडणीच केली. तुला हे धंदे करायला पाठवलं होतं का आम्ही? ते काही नाही, कॉलेज संपलं की तू ताबडतोब अहमदनगरला निघून येशील.
हे सगळं ऐकून स्वरा खूपच नाराज झाली. स्वराला वाटलं अमूल्याच्या आईवडिलांनीही तिला परवानगी दिली नसावी, म्हणून तिने अमूल्याला विचारलं. तेव्हा अमूल्या म्हणाली, माझ्या वडिलांनी तर मला परवानगी दिली माझ्या आणि सारंगच्या लग्नासाठी. मला तर वाटलं होतं की बाबा नकार देतील, पण त्यांचा माझ्यावर विश्वास होता आणि सारंगबद्दलही त्यांना थोडी माहिती होती, त्यामुळे बाबांनी लगेच परवानगी दिली. स्वराच्या नात्याला तिच्या घरच्यांनी नकार दिल्याचं ऐकून अमूल्या दुःखी झाली आणि ती स्वराला धीर देऊ लागली. पण या नकाराचा स्वराच्या मनावर खूप खोल परिणाम झाला होता. अमूल्याच्या आईबाबांनी होकार दिल्यानं सारंग आणि अमूल्याचं सारखं भेटणं होऊ लागलं, फोनवर बोलणं होऊ लागलं. कधी अमूल्याचा फोन बंद लागला तर स्वराच्या मोबाईलवर सारंग फोन करून अमूल्याची चौकशी करू लागला. दोघांच्याही घरी लग्नाची लगबग सुरू झाली होती. सारंग पुण्यातच जॉबला असल्यानं तो रोज कॉलेज सुटण्याच्या वेळी अमूल्याला भेटण्यासाठी येत होता. अमूल्याला तो फिरायला, सिनेमा बघायला देखील घेऊन जात असे. फायनल परीक्षा 2 महिन्यांवर आल्यानं सारंगला भेटण्याचं कमी करण्यास सांगून अमूल्यानं अभ्यासात लक्ष देण्याचं ठरवलं. परंतु स्वराला मिळालेला नकार अजूनही तिच्या मनामध्ये घर करून होता, त्यामुळे तिचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. एके दिवशी अभ्यास चालू असताना अमूल्याला सारंगनं व्हॉट्सॲपवर काही स्क्रीनशॉट पाठवले. ते जेव्हा अमूल्यानं उघडून पाहिले तसा तिच्या पोटात भीतीचा गोळा आला. सारंगनं फोन करून अमूल्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. का तू मला धोका दिला? तुझ्यावर माझं किती प्रेम होतं, त्याची तुला कदर नाही, आणि धोका द्यायचाच होता तर प्रेम तरी कशाला केलंस? तू डबल डेटिंग करतेस, you bloody बिच. यावर काही प्रत्युत्तर द्यायच्या आतच सारंगनं फोन कट केला. अमूल्याला काहीच समजेना. त्या स्क्रीनशॉटमध्ये एका इंस्टाग्राम अकाउंटनं सारंगला इंस्टाग्राम मेसेंजरवर अमूल्या तुला चीट करते, ती डबल डेटिंग करते, मुलांसोबत पार्टीला जाऊन दारू पिते, ती तुझ्यासाठी चांगली नाही, अशा प्रकारचे मेसेज पाठवले होते. त्यामुळे सारंग अमूल्यावर भडकला होता. प्रत्यक्षात अमूल्या तशी नव्हती. ती कुणाच्या अध्यात न मध्यात सरळ स्वभावाची मुलगी होती. परंतु सारंगचा झालेला गैरसमज तिला असह्य झाला होता. अमूल्यानं त्या स्क्रीनशॉटमधील मेसेज कोणी पाठवले याचा छडा लावण्याचं ठरवलं आणि अमूल्यानं पोलीस स्टेशन गाठलं. तिथे तिनं सोशल मीडियावर झालेल्या बदनामीविषयी तक्रार नोंदवली. पोलिसांनी अमूल्याकडून ते संपूर्ण स्क्रीनशॉट पुराव्यासाठी जप्त केले. त्यामध्ये ऑनलाईन बदनामी असल्यानं सायबर गुन्हा दाखल करण्यात आला. सोशल मीडियाची केस असल्यानं सायबर एक्सपर्ट प्रसादची मदत घेण्यात आली. प्रसादने स्क्रीनशॉटमध्ये दिसणाऱ्या इंस्टाग्राम प्रोफाईल शोधून काढल्या व त्याचे IP details मागवून घेतले. मिळालेल्या माहितीच्या तांत्रिक विश्लेषणामध्ये एक मोबाईल नंबर मिळाला. त्या मोबाईल नंबरची माहिती काढली असता तो नंबर स्वराचा असल्याचा प्रसादच्या लक्षात आलं.
पोलिसांनी प्रसादच्या रिपोर्टवर तत्काळ स्वराला बेड्या ठोकत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले. स्वराकडे तपास केला असता तिने अमूल्याची बदनामी केल्याची कबुली दिली आणि त्याचं कारण सांगितलं की मी आणि अमूल्यानं आमच्या प्रेमाविषयी घरी एकाच वेळी सांगितलं होतं, परंतु मला लग्नासाठी परवानगी मिळाली नाही आणि अमूल्याला ती मिळाली होती. मला तो नकार पचवता आला नाही आणि मला परवानगी नाही तर अमूल्याला तरी का? त्यामुळे अमूल्या आणि सारंगचं होणारं लग्न कसं मोडता येईल याचाच मी विचार करत होते. सारंगच्या इंस्टाग्राम अकाउंटचा प्रोफाईल ID मला माहिती होता, म्हणून मी एक फेक इंस्टाग्राम ID बनवून सारंगला त्याची हितचिंतक असल्याचं भासवून अमूल्या तुला चीट करत आहे, ती डबल डेटिंग करते, मुलांसोबत पार्टीला जाऊन दारू पिते, ती तुझ्यासाठी चांगली मुलगी नाही, अशा प्रकारचे मेसेज केले होते. अमूल्याला हा प्रकार कळल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण 4 वर्ष ज्या मैत्रिणीसोबत ती राहिली होती, आयुष्यातील सुखदुःख वाटून घेतली होती, अडीअडचणीला एकमेकींना मदत केली होती, अशा व्यक्तीनेच घात केला होता. तर मित्रांनो, भावना माणसाला उद्दीपित करून कृती करण्यास भाग पाडते. जर ती भावना चांगली असेल तर हातून चांगल्या गोष्टी घडतात आणि तीच भावना जर वाईट असेल तर ती त्या माणसाला गुन्हेगार बनवल्याशिवाय राहत नाही. सोशल मीडिया म्हणजेच भावना व्यक्त करण्याचं एक ठिकाण झालंय. त्यामुळे सुडाच्या भावनेतून एकमेकांची बदनामी करणं हल्ली राजरोसपणे चालतं. त्यामुळे सोशल मीडियावर काय माहिती टाकावी, काय टाकू नये याचं थोडं तरी भान ठेवणं अनिवार्य आहे. तसंच सोशल मीडियावर येणाऱ्या मेसेजचा सोर्स काय आहे, तो खरा आहे किंवा नाही याची शहानिशा करता आली पाहिजे. तुमची सुरक्षा तुमच्या हाती, अन्यथा अज्ञानामुळे होईल आयुष्याची माती. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.